जय महाराष्ट्र मित्रांनो, आज मी आलो आहे अंबड शहरामध्ये. अंबड शहर जे आहे जालना जिल्ह्यामध्ये येतं आहे. जालन्यापासून तीस पस्तीस किलोमीटर दूर हे शहर आहे. अंबड हा तालुका आहे, तालुकाच आहे ना. तर आपण आलो आहे शेख ऑटो कन्सल्टंटमध्ये. यांचं अंबड शहरामध्ये सेकंड हँड कारचा व्यवसाय आहे. आतापर्यंत त्यांनी कमीत कमी औरंगाबाद, बीड, जालना, नगर, लातूर ह्या शहरामध्ये त्यांनी त्यांचा व्यवसाय वाढवला आहे. म्हणजे तिथपर्यंत ते पोहोचले. त्यांनी ह्या या शहरामध्ये त्यांच्या गाड्या विकलेल्या आहेत. तर आज त्यांच्याकडं मी खास याच्यासाठी आलो आहे की त्यांचा जो स्टॉक आहे तो पाहण्यासाठी आणि आपले जे व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबर आहे त्यांच्यापर्यंत यांचा स्टॉक पोहोचवण्यासाठी. तर चला मित्रांनो, व्हिडिओला करूया सुरुवात. बट तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे ज्यावेळी व्हिडिओ मी अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर व्हिडिओला करूया सुरुवात. जय महाराष्ट्र भाऊ.
जय महाराष्ट्र.
भाऊ, तुमच्याबद्दल आणि तुमच्या शोरूमबद्दल थोडक्यात माहिती द्या.
माझं नाव शेख इरफान आहे. माझा शेख ॲटो कन्सल्टिंग म्हणून Shaikh second hand car sales and service म्हणून शोरूम आहे. तालुका अंबड, जिल्हा जालना. जालन्यापासून तीस किलोमीटरवर आपलं गाव आहे अंबड. जालना हायवेला आपला शेख ॲटो कन्सल्टिंग म्हणून शोरूम आहे सेकंड हँड कारचा.
अच्छा, तुमच्या शोरूमवरती जर आपले FaTFaTi बाबाचे व्ह्युअर्स, सबस्क्रायबर जर गाडी खरेदी करण्यासाठी आले तर त्यांच्यासाठी एक चांगली अशी डील तुमच्याकडे उपलब्ध राहू शकते का?
राहू शकते सर. काय
अच्छा, लोन वगैरे सुविधा कसं काय?
सर, आपल्यापाशी टोटल गाडीवर लोन सुविधा वगैरे सगळं अवेलेबल आहे. जागेवर आपण लोन मारून देतो कस्टमरला.
अच्छा,
आर टी ऑफिस काम, फायनान्स, लोन जागेवर करून देतो आपण कस्टमरला. कस्टमरला बाहेर जायची काही गरज नाही.
सगळं काही तुम्ही इथलं इथं.
सगळं जागेवर आपल्या काउंटरवर होईल.
ओके. तुमचा जो स्टॉक आहे आपण तो पाहणारच आहोत, पण कुठल्या गाडीपासून आपण स्टार्ट करणार आहोत?
आपण सर पहिली सुरुवात करू आज झेन एस्टिलो पेट्रोल गाडीवर.
झेन एस्टिलो पेट्रोल गाडी.
पेट्रोल गाडी
तर मित्रांनो, झेन एस्टिलो आहे, पेट्रोल गाडी आहे, ती आता आपण पाहूया, तिची डिटेल भाऊकडनं घेऊया. भाऊ, त्या गाडीबद्दल काय सांगता?
गाडी झेन एस्टिलो दोन हजार सातची गाडी आहे.
पेपर.
गाडी व्हाईट कलरमध्ये आहे. व्ही एक्स आय मॉडल आहे. गाडी चारी पॉवर विंडो भेटते कंपनीचे, central lock, music system, A C, power steering. गाडी एकदम सुपर क्लासमध्ये आहे. गाडी एम ई झिरो फोरमध्ये. गाडीचं डिटेल आहे दोन हजार सात, थर्ड ओनर, इन्शुरन्स रनिंग. गाडी चारी टायर तुम्हाला सेवन्टी एटी पर्सेंट टायर भेटेन. गाडी एकदम सुपर क्वालिटीमध्ये आहे.
त्याच्यानंतर गाडीचा आपण ऑफर ठेवला आहे एक लाख दहा हजार रुपये. याच्यात आपण थोडाफार कमी जास्त करूया.
एक लाख दहा हजार रुपये ऑफर ठेवला आहे.
एक लाख. हो,
जर आमचे फटफटी बाबाचे सबस्क्रायबर जर ती गाडी खरेदी करण्यासाठी तुमच्याकडे आले, त्यांना फटफटी बाबाकडनं म्हणजे तुमच्याकडनं फटफटी बाबा म्हणून डिस्काउंट भेटेल का?
डिस्काउंट भेटेल सर.
ओके. तर मित्रांनो, फटफटी बाबाचे जर सबस्क्रायबर यांच्याकडनं गाडी खरेदी करत असेल तर यांचा जो ऑफर आहे त्याच्यात बी ते कमी करत असेल त्याच्यात सुद्धा डिस्काउंट ते देण्याला देण्यासाठी तयार आहे. अं, भाऊ, नेक्स्ट गाडी कुठली?
नेक्स्ट गाडी सर आपल्यापाशी डिझेल स्विफ्ट व्ही डी I दोन हजार आठची गाडी आहे. गाडी सिल्वर कलरमध्ये आहे. Swift V D I, A C, power steering, power window, central lock, सगळं सिस्टम कंपनीचा चालू आहे. गाडी दोन हजार आठचा मॉडल आहे, diesel Swift V D I. गाडीचा आपण ऑफर ठेवला आहे दोन लाख दहा हजार रुपये. जर कस्टमरला लोन करायचं आहे तर एक लाख रुपये आपण जागेवर लोन करून देऊ. बाकीचा जे बी व्यवहार होईल त्याच्यात त्यांना डाऊन पेमेंट भरावं लागेल.
गाडीच्या कंडिशनबद्दल का सांगाल?
गाडी ए सी चालू आहे, पॉवर विंडो आहे. त्याच्यानंतर चारी टायर प पन्नास टक्के भेटन. गाडी एकदम सुपर क्लासमध्ये आहे. सस्पेशन, अंदर इंटेरियल, कुशन वगैरे एकदम सुपर गाडीचं आहे.
अच्छा, त्या गाडीसाठी काय डाऊन पेमेंट करावं लागेल?
गाडी कमीत कमी कस्टमरला लोन सोडून सत्तर किंवा ऐंशी हजार रुपये डाऊन पेमेंट करावं लागेल. एक लाख रुपये आपण लोन करून देऊ कस्टमरला,
बाकी तुम्ही लोन करून द्या.
बाकी लोन करून देऊ आपण.
अच्छा, नेक्स्ट गाडी भाऊ.
नेक्स्ट गाडी आहे स्विफ्ट व्ही डी I दोन हजार तेराची गाडी. Swift V D I M H एकवीस, दोन हजार तेरा मॉडल आहे. गाडी व्हाईट कलरमध्ये आहे. गाडीचे चारी टायर बटन भेटेन. त्याच्यानंतर गाडी व्हाईट कलरमध्ये आहे, दोन हजार तेरा मॉडल. याचा ओनर आहे चार, फोर्थ ओनर है. इंश्योरेंस रनिंग है. गाड़ी ओरिजिनल पेंट में कंपनी कंपनी गाड़ी है. गाड़ी का ऑफर अपन ने रखे है देखो तीन लाख अस्सी हज़ार रुपये.
मराठी. तीन लाख ऐंशी हजार रुपये तुम्ही ऑफर दिला आहे, अं, त्याच्यामध्ये कमी होईल.
हो, त्याच्यामध्ये कमी जास्त होईल बसल्यावर.
गाडीच्या कंडिशनबद्दल काय सांगता?
गाडी एकदम गुड कंडिशनमध्ये आहे, गुड कंडिशनमध्ये आहे. चारी टायर बटन भेटन. त्याच्यानंतर ए सी चालू आहे. चारी पॉवर विंडो कंपनी कंपनीचे, म्युझिक सिस्टम भेटन, सेंट्रल लॉक भेटन. गाडी एकदम ओरिजिनल कंपनी पेंटमध्ये गाडी आहे.
तर मित्रांनो, गाडीची जी कंडिशन आहे छान अशी कंडिशन आहे. भाऊनी सांगितलं आहे, बऱ्याचशा मी इथं गाड्यासुद्धा पाहिलेल्या आहे, मला गाड्या आवडल्या आहे. बट पुढची जे प्रोसेस आहे ती तुम्हाला करायची आहे. तुम्हाला शोरूमला व्हिजिट द्यायची, गाडी चालवून पाहायची आहे. जर गाडी तुम्हाला पसंत येत असेल तर भाऊ आहे डील करायला. जर डील तुमची इकडं तिकडं होत असेल तर माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करा. मी भाऊला कॉल करून सांगेल की भाऊ हे आमचे फटफटी बाबाचे सबस्क्रायबर आहे, काहीतरी करा. तर भाऊ, नेक्स्ट गाडी.
नेक्स्ट गाड़ी में आएंगे सर अपन Swift V D I. Swift V D I दो हज़ार बारह की गाड़ी है, एम एच ट्वेंटी में. गाड़ी में आपको सेकंड ओनर मिलेगा, इंश्योरेंस फुल मिलेगा पाँच से छः महीने, पाँचों टायर बटन मिलेंगे. गाड़ी की रनिंग आपको मिलेंगे एक लाख पच्चीस हज़ार किलोमीटर. उसके बाद में गाड़ी में चारों पावर विंडो कंपनी के, central lock, music system, A C मिलेंगी. उसके बाद में सस्पेंशन वगैरह गाड़ी ओके है और न्यू लुक में गाड़ी बनी हुई है. गाड़ी स्विफ्ट वी डी I दो हज़ार बारह, M H twenty, second owner, full insurance. गाड़ी का अपने ऑफर रखा है तीन लाख अस्सी हज़ार रुपये.
अगर कोई कस्टमर को लोन करना है तो अपन ढाई लाख रुपए लोन करा के देंगे, बाकी का पेमेंट कस्टमर को डाउन पेमेंट करना पड़ेगा.
अ, गाडी की कंडिशन?
गाड़ी कंडीशन एकदम सुपर क्लास, वाइट कलर में गाड़ी है, पांचों टायर बटन है, गाड़ी कंपनी कंपनी गाड़ी है, विंडो चालू, सस्पेंशन, कुशन वगैरह सगळं ओके आहे गाडीचं.
हो. अ, भाऊ, नेक्स्ट गाडी.
नेक्स्ट गाड़ी पे आएंगे अपन Scorpio, Scorpio S three M H forty three में. ये गाड़ी दो हज़ार अठारह की गाड़ी है. गाड़ी एकदम सुपर क्लास शोरूम गाड़ी है, एकदम कम चली हुई शोरूम गाड़ी, दो हज़ार अठारह की S two A sorry S three. इसमें आपको M to D I engine मिलेगा, गाड़ी फर्स्ट ओनर मिलेंगी, इंश्योरेंस रनिंग मिलेगा, चारों tyre new brand M R F के न्यू टायर मिलेंगे आपको. इसमें आपको कंपनी के चारों power window, central lock, music system, double A C, गाड़ी इंटीरियर शोरूम पूरा कंपनी कंपनी गाड़ी मिलेंगी. इसका ऑफर जो है तो अपने ग्यारह लाख रुपए रखा है. अगर कोई कस्टमर को लोन करना है तो अपन उस पर छः से सात लाख रुपए लोन करके देंगे, बाकी का कस्टमर को डाउन पेमेंट करना पड़ेगा.
तर मित्रांनो, ह्या स्कॉर्पिओवर सहा ते सात लाख रुपये हे लोन करून देतील. बाकीचं जे डाऊन पेमेंट आहे ते तुम्हाला करायचं आहे. लक्षात ठेवा, जे ते सांगताय ती प्रोसेस जर तुम्ही फॉलो केली तर तुम्हाला काही हार्ड जाणार नाही. त्यांच्यासोबत फोनवर बोलल्यापेक्षा तुम्ही शोरूमला व्हिजिट द्या, समोरामोर काय डिस्कस करायचं ते करा. अं, भाऊ, ह्यानंतरची गाडी?
यानंतर ती सर आपण येऊ टोयोटा इनोवावर. Toyota Innova two point five G model, eight seater गाडी आहे. ही गाडी आहे दोन हजार तेराचा मॉडल, थर्ड ओनर आहे, इन्शुरन्स फुल आहे, चारी टायर बटन आहे. त्याच्यानंतर गाडीचा किलोमीटर एक लाख ऐंशी हजार आहे. गाडी पूर्ण ओरिजिनल कंपनी कंपनी गाडी. गाडी चारी power window, triple A C, music system, चारी tyre button, central lock, reverse camera सगळं भेटेल. इंजन व्हेरी गुड आहे, सस्पेन्शन वगैरे टोटल गाडी ओरिजिनल आहे. गाडीचा आपण ऑफर ठेवला आहे साडेसहा लाख रुपये, ज्याच्यात कमी जास्त होईल. क जर कधी कस्टमरला लोन करायचं आहे तर आपण तीन ते साडेतीन लाख रुपये लोन करून देऊ कस्टमरला.
तर मित्रांनो, तीन ते साडेतीन लाख रुपये हे लोन करून देतील. बाकीचं जे डाऊन पेमेंट आहे ते तुम्हाला भरावं लागेल. अं, तर भाऊ, यानंतरची गाडी?
यानंतरची गाडी आपल्या पैशी आहे Innova D C model.
D C D C जे मॉडेल आहे ते design D C company design करते, मॉडिफिकेशन करते तीच इनोवा.
हां, तीस तीस इनोवा तीस इनोवा.
अच्छा.
गाडी ब्लॅक कलरमध्ये आहे, गाडी व्ही आय पी नंबर आहे, दोन हजार दहाचा मॉडल आहे. ट्रिपल ए सी भेटन, डबल म्युझिक सिस्टम भेटन, चारी power window, central lock, double reverse camera भेटन, फ्रंट और रियर, चार फोर मॅगव्हील मिलेंगे आपको, चारों टायर बटन मिलेंगे. सेकंड ओनर गाड़ी आहे, इंश्योरेंस फुल है, गाड़ी एकदम सुपर क्लास है.
मित्रांनो, ह्या गाडीमध्ये तुम्हाला म्युझिक सिस्टम, फ्रीज, ए सी, त्याच्यानंतर जे लेदर कुशन वगैरे आहे, सीट कंडिशन आहे, ते खूप लक्झरी स्टाईलमध्ये. बाय चान्स माझ्याकडं माईक नसल्यामुळे तुमच्यापर्यंत माझा आवाज पोहोचत नसेल व्यवस्थित, तर भाऊ ते टोटल तुम्हाला सांगतील त्या गाडीबद्दल.
गाडीत पहा, तुम्हाला डबल कॅमेरा भेटन, समोरचा फ्रंट कॅमेरा, रिअर कॅमेरा दोन्ही भेटन. त्याच्यानंतर डबल म्युझिक सिस्टम भेटन, त्याच्यानंतर लेझर कुशन भेटन, चारी टायर बटन, फोर मॅगव्हील. त्याच्यानंतर तुम्हाला एक मोठी स्क्रीन भेटन आतमध्ये, मूवी किंवा पिक्चर पाहिला किंवा व्हिडिओ पाहिला. ए सी ट्रिपल आहे. गाडी एकदम व्हेरी गुड कंडिशनमध्ये आणि एक छोटा डीप फ्रीज पण भेटेन तुम्हाला गाडी.
ह्या गाडीचा ऑफर आणि डिटेल काय?
हे गाडी दोन हजार दहाची आहे मॉडल, सेकंड ओनर आहे, इन्शुरन्स फुल आहे. गाडीचा आपण ऑफर आठ लाख रुपये ठेवला आहे.
आठ लाख रुपये.
हां, लोन वगैरे होऊन जाईल सर.
याच्यावर काही लोन वगैरे? ओके. तर मित्रांनो, ही डी सीची जी गाडी आहे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिली असेल. गाडी खूप छान अशी गाडी आहे. तुम्ही स्वतः या, बघा, चालवा गाडी. हंड्रेड पर्सेंट सांगतोय तुम्हाला पसंत येईल गाडी, अशी ही गाडी आहे. तर ओव्हरऑल गाड्या ज्या होत्या भाऊने त्या दाखवल्या. याच्यानंतर बी जो स्टॉक येईल तो आपण कव्हरच करू. भाऊ, खूप छान वाटलं की तुम्ही मला इथपर्यंत बोलवलं आणि तुमचा जो स्टॉक आहे तो दाखवला, त्याबद्दल परत एकदा जय महाराष्ट्र.
जेव्हा.
तर मित्रांनो, इथं जो स्टॉक होता तो भाऊने दाखवून दिला आहे. ह्यानंतर पण जर गाड्या यांच्याकडे आल्या तर परत आपण यांना व्हिजिट देऊ, यांच्या गाड्याचा व्हिडिओ कंटिन्यू आपल्यापर्यंत पोहोचू. तर आजचा जो व्हिडिओ होता एवढाच होता. याच्यानंतर नेक्स्ट व्हिडिओत भेटू. जय महाराष्ट्र.